नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत डिसेंबर दोन हजार दोन ते मार्च दोन हजार तीन दरम्यान झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी दहा जण ठरले दोषी. उद्या होणार शिक्षेची सुनावणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री रवाना होणार अमेरिका, बेल्जियम आणि सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर. गणेश पांडे प्रकरणाची चौकशी करण्याचे विधान परिषदेच्या सभापतींचे आदेश. प्रकरण गेलं महिला आयोगाकडे. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या दोनशे सत्याऐंशी कोटीच्या मालमत्तेवर बँकेनं आणली टाच. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी पाकिस्तानचं तपास पथक पठाणकोटमध्ये दाखल. आणि उत्तराखंड विधानसभेत परवापर्यंत बहुमत सिद्ध करण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. मुंबईत डिसेंबर दोन हजार दोन ते मार्च दोन हजार तीन या काळात झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी आज विशेष पोटा न्यायालयानं दहा जणांना दोषी ठरवलं, तर तीन जणांची निर्दोष मुक्तता केली. दहा दोषींना काय शिक्षा द्यायची ते न्यायमूर्ती पी आर देशमुख उद्या जाहीर करतील. मुंबईत मुलुंड, विलेपार्ले आणि मुंबई सेंट्रल इथं लोकल गाड्यांमध्ये हे बॉम्बस्फोट झाले होते. दोषींमधल्या बहुतेक जणांचा Students Islamic Movement of India अर्थात सिमी या दहशतवादी संघटनेशी संबंध होता आणि भारताविरुद्ध युद्ध करण्याचा त्यांचा इरादा होता, असं सरकारी पक्षानं न्यायालयात सिद्ध केलं आहे. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी भारतात आलेलं पाकिस्तानी संयुक्त तपास पथक आज पठाणकोटमध्ये दाखल झालं. मात्र या पथकाला पठाणकोट हवाई तळाला भेट देण्याची अनुमती नाकारण्यात आली आहे. दरम्यान पाकिस्तानी पथक रविवारी भारतात दाखल झालं असून काल या पथकानं राष्ट्रीय तपास यंत्रणेशी चर्चा केली. पाकिस्तानी पथकात विविध सुरक्षा यंत्रणांच्या पाच अधिकाऱ्यांचा समावेश आहे. गेल्या दोन जानेवारीला पठाणकोट हवाई तळावर दहशतवादी हल्ला झाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री बेल्जियम, अमेरिका आणि सौदी अरेबिया या तीन देशांच्या दौऱ्यावर रवाना होत आहेत. पंतप्रधान उद्या बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथं दाखल होतील. पंतप्रधान भारत युरोपियन युनियन शिखर परिषदेतही सहभागी होणार आहेत. तसंच बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल यांच्याशी द्विपक्षीय महत्त्वपूर्ण मुद्द्यांबाबत चर्चाही करतील.
त्यानंतर पंतप्रधान मोदी एकतीस मार्च आणि एक एप्रिल रोजी अमेरिकेतल्या वॉशिंग्टन डीसी इथं होणाऱ्या चौथ्या अणुसुरक्षा परिषदेला उपस्थित राहणार आहेत. अणुसुरक्षा बळकट करण्याविषयी आणि अणुतंत्रज्ञानाच्या सुरक्षिततेविषयी भारतानं हाती घेतलेल्या उपाययोजनांबाबत पंतप्रधान या परिषदेत अहवाल सादर करतील. वॉशिंग्टन इथं पंतप्रधान काही देशांच्या नेत्यांसोबत द्विपक्षीय चर्चा करण्याचीही शक्यता आहे. आपल्या तीन देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान सौदी अरेबियाला भेट देणार असून या भेटीत ते दोन भारतीय कंपन्यांना भेट देणार आहेत. तसंच सौदी नेतृत्वासोबत व्यापार आणि गुंतवणूक या मुद्द्यांसह इतर मुद्द्यांबाबत द्विपक्षीय चर्चाही करणार आहेत. भारतीय सिनेमा आणि दूरचित्रवाणी हे भारत आणि तुर्कस्थान यांना जोडणाऱ्या सांस्कृतिक दुव्याचं काम करतील असं तुर्कस्थानचे भारतातले वाणिज्यदूत एरदाल साबरी एर्देन यांनी आज सांगितलं. एर्देन यांनी तुर्कस्थानी शिष्टमंडळासह आज मुंबई दूरदर्शन केंद्राला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. दोन्ही देशांचा सांस्कृतिक वारसा समृद्ध असून तो जपण्यात भारत आणि तुर्कस्थाननं एकमेकांना सहकार्य करावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दूरदर्शन केंद्राला दिलेली भेट यशस्वी झाल्याचं सांगून या भेटीत अनुभव आणि कल्पनांचं आदानप्रदान करायची संधी मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी दूरदर्शनचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, अभियंता विभागाचे उपमहासंचालक श्यामसुंदर दास तसंच इतर पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे यांनी पक्षातल्या सहकारी महिलेशी केलेल्या कथित गैरवर्तनाचे पडसाद आज विधान परिषदेत उमटले. हे प्रकरण चौकशीकरता राज्य महिला हक्क आयोगाकडे सोपवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या महिला आमदारांनी शासनाकडे पांडे यांच्या अटकेची मागणी केली.
ज्या तऱ्हेने गणेश पांडेंनी ज्या तऱ्हेने त्यांच्याशी वर्तन केलं, ज्या तऱ्हेची भाषा वापरली, ज्या तऱ्हेची कृती केली, ती कृती सुद्धा निषेधार्थ आहे, ते भाष्य सुद्धा निषेधार्थ आहे, त्यांचं वर्तन सुद्धा निषेधार्थ आहे. आणि म्हणून पोलिसांनी विनयभंग झालेल्या महिलेचा जर त्याला न्याय द्यायचा असेल, त्यांनी स्वतःच लिहिलेलं आहे की माझा स्वाभिमान मला सांगतोय की मी हे बोललं पाहिजे. आणि असं बोलल्यानंतर सुद्धा जर पोलीस ऍक्शन घेणार नसेल, राज्य शासन त्याच्यावरती बोलणार नसेल, फक्त त्यांचा राजीनामा घ्यायचा आणि गोष्ट संपवायची, तर ह्या गोष्टी बरोबर नाही आहेत. याच्यावरती राज्य शासनाने जर बघितलं तर तत्काळ जे आहे तर याच्यावरती एफ I R दर्ज केला पाहिजे आणि त्यांना पोलीस कोठडीत पाठवलं पाहिजे.
तत्पूर्वी या मुद्द्यावरून सभागृहाचं कामकाज तीन वेळा तहकूब करण्यात आलं होतं. वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जाती आणि जमाती विकास महामंडळात झालेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी चौकशी करण्याची घोषणा सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांनी केली. देवनार कचरा क्षेपणभूमीला लागलेल्या आगीचा मुद्दा आजही विधानपरिषदेत गाजला. आग कोणीतरी मुद्दाम लावली असल्याचा संशय असल्यानं हे कृत्य करणारे समोर यायलाच हवेत अशी भूमिका पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी मांडली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
राज्य आर्थिक संकटातून जात असतानाही यंदाच्या अर्थसंकल्पात सगळ्याच क्षेत्रांसाठी भरीव तरतूद करण्यात आल्याचं सांगत अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विरोधकांचे सगळे आरोप फेटाळून लावले. अर्थसंकल्पावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी, चवदार तळ्याचं शुद्धीकरण, फर्ग्युसन कॉलेजमधला घटनाक्रम याच मुद्द्यांवरून विधानसभेत आज पुन्हा गदारोळ झाला. गदारोळातच महसूल, वन, कृषी, पशुसंवर्धन, सहकार, पणन, वस्त्रोद्योग, महिला आणि बालविकासाच्या विभागाच्या मागण्या सभागृहात मंजूर झाल्या असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. आत्महत्या केलेल्या नांदेडच्या शेतकऱ्याला त्याच्या जमिनीतल्या कापसा व्यतिरिक्तच्या पिकांच्या नुकसान भरपाईची रक्कम देण्यात आली होती, तर कापूस नुकसानीची भरपाई देणं शिल्लक होतं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला सांगितलं. चवदार तळ्याबाबतच्या बातम्या खोट्या असून तो कार्यक्रम शासकीय होता असं ते म्हणाले. फर्ग्युसन महाविद्यालयातल्या प्रकाराबाबत त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली असून तिचा अहवाल अद्याप मिळालेला नसल्याचं ते म्हणाले. या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया दिली.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, तीव्र पाणी टंचाईच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांना मदतीच्या विषयावर या संदर्भामध्ये सभागृहामध्ये बोलता आलं असतं, परंतु शेतकऱ्यांशी दुष्काळाशी कुठलंही विरोधी पक्षाला देणं घेणं राहिलं नाही. केवळ बाबासाहेबांच्या नावाने या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न आणि सभागृहाचा अमूल्य वेळ वाया घालवण्याचा प्रयत्न या ठिकाणी विरोधी पक्ष करतो.
या निवेदनाबाबत विरोधकांनी असमाधान व्यक्त करत सभात्याग केला.
मंत्र्यांनी आज जी तिन्ही निवेदनं केली त्या तिन्ही निवेदनात दिशाभूल करणारे निवेदने तिन्ही केलेली आहेत आणि ती निवेदनं दिशाभूल कशी करणारी आहेत हे सांगण्याचा साधी संधी देखील विधानसभेमध्ये आम्हाला दिली जात नाही विरोधी पक्षाला.
राज्यात पॉन्झी अर्थात बोगस योजनांना आळा घालण्यासाठी कायद्यातून पळवाटा काढता येऊ नयेत यासाठी संबंधित कायद्यात सुधारणा करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाले. तरीही गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज एकूण सात वेळा स्थगित करावं लागलं असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. आज मंत्रालयात झालेल्या उपसचिवांना मारहाण प्रकरणी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमून त्यांच्याकडून अहवाल मागवल्याची माहिती महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत दिली. आमदार बच्चू कडू यांनी या उपसचिवाला मारहाण केल्यामुळे मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं आहे. या प्रकरणी दोषी व्यक्तीला अटक करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानं केली आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवण्याकरता राबवण्यात येत असलेल्या जलयुक्त शिवार या योजनेकरता साडेपाच हजार कोटी रुपये खर्च करण्यात येणार असल्याची माहिती जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे यांनी सभागृहाला दिली. गावात पाण्याची निकड किती, साठवलेल्या पाण्याचं वाटप कसं करायचं आदी बाबींचा साकल्यानं विचार होत असल्याचं त्या म्हणाल्या.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार देविशा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे संचालक पंकज भुजबळ यांच्या विरोधात आर्थिक गुन्हे विभागानं अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. भूखंड गैरव्यवहार तसंच आर्थिक घोटाळ्याबद्दल हे वॉरंट जारी करण्यात आलं आहे. सत्यन केसरकर आणि या कंपनीच्या अन्य एका संचालकाला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्यातले माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या साईकृपा साखर कारखान्यानं पंजाब नॅशनल बँकेचं दोनशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांचं कर्ज न फेडल्यानं बँकेनं त्यांच्या संपत्तीच्या जप्तीची प्रतिकात्मक कारवाई आज केली असल्याचं आमचे प्रतिनिधी ज्ञानेश गवले यांनी कळवलं आहे. साईकृपा साखर कारखान्यासाठी पंजाब नॅशनल बँकेकडून घेतलेल्या दोनशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांच्या कर्जापैकी सव्वीस कोटी रुपयांचा हप्ता थकल्यानं या बँकेनं रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार एक महिन्याची नोटीस देऊन ही प्रतिकात्मक कारवाई केली. या प्रकरणातून योग्य मार्ग काढून आम्ही बाहेर पडू अशी प्रतिक्रिया साईकृपा साखर कारखान्याचे सूत्रधार बबनराव पाचपुते यांनी मुंबई दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी आज कोल्हापुरात जिल्हा सत्र न्यायाधीश एल डी बिले यांच्या न्यायालयात झाली. पण सुनावणीला तपास अधिकारी उपस्थित नव्हते आणि तपासाचा अहवालही सादर करण्यात आला नाही. त्यामुळे न्यायालयानं तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. सरकार पक्षाच्या वतीनं या खटल्याच्या कामात कुचराई होत असल्याचा आरोप फिर्यादीच्या वकिलांनी केल्यानं न्यायालयातच वाद सुरू झाला. या प्रकरणी समीर गायकवाडला नाहक गोवण्यात आल्याचं त्याचे वकील समीर पटवर्धन यांनी सांगितलं. त्याच्यावर आरोप निश्चिती करण्याची मागणी त्यांनी केली. न्यायालयानं ही मागणी मान्य करत या या प्रकरणाची पुढची सुनावणी चार एप्रिलला करण्यात येईल असं स्पष्ट केलं. उत्तराखंड विधानसभेत येत्या एकतीस तारखेपर्यंत बहुमत सिद्ध करण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं आज दिले. राष्ट्रपती राजवट लागू झालेल्या उत्तराखंडमधल्या राजकीय घडामोडींना यामुळे नवीन वळण मिळालं आहे. या निर्देशानुसार काँग्रेसच्या नऊ बंडखोर आमदारांना या मतदानात सहभागी होता येईल, परंतु निलंबन झालेल्या या नऊ आमदारांची मतं वेगळी ठेवली जातील. मुख्यमंत्री हरीश रावत यांनी राष्ट्रपती राजवटीच्या विरोधात केलेल्या याचिकेवरच्या सुनावणीनंतर गरज पडल्यास ही मतं विचारात घेतली जातील. केंद्र सरकारचा नवा गृहनिर्माण कायदा लवकरच लागू होणार आहे. या कायद्यात अनेक ग्राहकाभिमुख तरतुदींचा समावेश असल्यामुळे सर्वसामान्य ग्राहकासाठी ही आशादायक बाब आहे.
केंद्र सरकारच्या नव्या गृहनिर्माण कायद्याच्या अंमलबजावणीचे सर्व सोपस्कार पूर्ण झाल्यामुळे तो लवकरच अंमलात येणं अपेक्षित आहे. हा नवा कायदा अंमलात आल्यावर राज्याचा गृहनिर्माण कायदा रद्दबातल ठरणार आहे. हा कायदा पूर्वलक्षी प्रभावानं लागू होणार असल्यामुळे यापूर्वी विक्री झालेल्या मालमत्तांनाही त्याचे निकष लागू होतील. राज्य शासनाचा गृहनिर्माण कायदा दोन हजार चौदा साली अस्तित्वात आला खरा, मात्र संबंधित प्राधिकरणाची गठन प्रक्रिया वेळेत पूर्ण होऊ शकली नव्हती. आता राज्याचा कायदा रद्द होणार असल्यानं ही प्रक्रियाही ठप्प झाली आहे. नव्या गृहनिर्माण कायद्यात मुंबई ग्राहक पंचायतीनं सुचवलेल्या अनेक सुधारणांचा सहभाग आहे.
त्यातून हा कायदा अधिक ग्राहकाभिमुख असेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. फक्त त्याच्या अंमलबजावणीला विलंब लागता कामा नये, कारण घर खरेदीचा मोसम तोंडावर येऊन ठेपलाय.
नव्या गृहनिर्माण कायद्याविषयी चर्चा करण्यासाठी मुंबई ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष देशपांडे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. हा नवा गृहनिर्माण कायदा जो संसदेने मान्य केला आणि आता त्याच्यावर अधिक माहिती आपल्याला मिळेल. राज्याचा कायदा आणि हा संसदेने पारित केलेला नवा कायदा याच्यामध्ये काय फरक आहे, म्हणजे कोणत्या अर्थाने हा कायदा वेगळा आहे राज्याच्या कायद्यापेक्षा?
थोडक्यात जर का उत्तर द्यायचं झालं तर मी असं सांगेन की राज्याचा जो हाऊसिंग ॲक्ट होता हा प्रामुख्याने बिल्डर धार्जिणा होता असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि दुसऱ्या बाजूने जो केंद्र सरकारने आज म्हणजे संसदेने पारित केलेला जो रिअल इस्टेट ॲक्ट आहे हा ॲक्ट हा बहुतांशी ग्राहकाभिमुख आहे. हा त्यातला महत्त्वाचा फरक. या दृष्टीने हा कायदा वेगळा आहे आणि चांगला आहे. आता त्यातल्या काही ठळक तरतुदी मी तुम्हाला सांगतो की ज्याच्यावरनं हे जे मी विधान करतोय हे सिद्ध करता येईल. महाराष्ट्राच्या कायद्यामध्ये पहिली गोष्ट अशी होती की त्या कायद्याच्या कक्षेतनं म्हाडा आणि सिडको हे दोन मोठे राज्याचे स्वतःचे बिल्डर्स शासनाचे यांना वगळण्यात आलं होतं. त्यामुळे म्हाडाचे ग्राहक असतील किंवा सिडकोचे ग्राहक असतील तर त्यांच्या तक्रारी ह्या कायद्यात येणार नव्हत्या महाराष्ट्राच्या कायद्यात. दुसरी गोष्ट पुनर्विकास. आज तुम्हाला माहिती आहे निम्मी मुंबई पुनर्विकासच झाले, रिडेव्हलपमेंट्स होत आहेत. रिडेव्हलपमेंटमधल्या जुन्या रहिवाशांना देखील या कायद्यातनं महाराष्ट्राच्या कायद्यातनं वगळण्यात आलं. त्यामुळे तिथे त्यांची भाडी थकली, बिल्डरनी विलंब केला तर त्याच्याबद्दल कोणतीही तक्रार करण्याची तरतूद या महाराष्ट्राच्या कायद्यामध्ये नव्हती. तिसरी गोष्ट अशी होती की महाराष्ट्राच्या कायद्यात बिल्डरला करार करण्यापूर्वी एकंदरीत फ्लॅटच्या किमतीच्या वीस टक्के इतकी रक्कम घेण्याची मुभा होती. केंद्राच्या कायद्यामध्ये ती रक्कम दहा टक्केच आहे. त्यामुळे त्या दृष्टीने देखील केंद्राचा कायदा उजवा ठरतो. त्याच्यानंतर दुसरी एक अनेक गोष्ट अशी आहे ती म्हणजे रिअल इस्टेट एजंट्स. महाराष्ट्राच्या कायद्यात रिअल इस्टेट एजंट्सना हातच लावलेला नव्हता. केंद्र सरकारच्या कायद्यात आता रिअल इस्टेट एजंट्सना देखील अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांचे गैरव्यवहार देखील त्याच्याविरुद्ध आज ग्राहकांना या नव्या कायद्यामुळे, केंद्राच्या कायद्यामुळे दाद मागता येणार आहे. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, महाराष्ट्रातल्या आमच्या कायद्यात असं म्हटलं होतं की जर का ग्राहकांनी जेव्हा सदनिका त्याला ताब्यात देण्यात येते आणि नंतर मग साधारण एक दीड वर्ष बिल्डरच त्याचा मेंटेनन्स बघत असतो, त्यामुळे बिल्डरला मेंटेनन्स द्यायचा असतो. अशा वेळेला तीन महिन्याचं मेंटेनन्स देण्यात जरी विलंब झाला ग्राहकाचा तर त्याची वीज आणि पाणी तोडण्याचे अधिकार हा महाराष्ट्राचा कायदा बिल्डरना देत होता. त्याच्याबद्दल आमचा फार मोठा आक्षेप होता आणि म्हणून मुंबई ग्राहक पंचायतीने ह्याच्याविरुद्ध बरीच लढाई लढली, संसदीय समितीपुढे बाजू मांडली आणि त्याचबरोबर त्या संसदीय समितीने आमच्या बऱ्याचशा गोष्टी मान्य केल्या आणि केंद्र सरकारचा हा कायदा आज महाराष्ट्रालाही लागू होत आहे.
ह्या अनुषंगाने शिरीष सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या राजधानीपासून देशाच्या राजधानीपर्यंत ह्या विधेयकात ग्राहक पंचायतीची महत्त्वाची भूमिका राहिली. ह्या विधेयकात तुम्ही अशा कोणत्या वेगळ्या सुधारणा सुचवल्या आहेत?
जवळजवळ म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की जवळजवळ आम्ही वीस सूचना जी पार्लमेंटची सिलेक्ट कमिटी होती त्याच्यापुढे आम्ही साक्ष देताना वीस सूचना केल्या आणि आमच्या जवळजवळ एकोणीस सूचना सिलेक्ट कमिटीने मान्य करून त्या आज या नव्या कायद्यात अंतर्भूत केल्या. त्यातल्या प्रामुख्याने काही ज्या तरतुदी आहेत त्या अशा आहेत की बिल्डरनी तुम्हाला घर बांधून दिल्यानंतर त्याची एक ज्याला आपण डिफेक्ट लायबिलिटी पिरियड म्हणतो तो आधीच्या कायद्यात, केंद्राच्याच कायद्यात दोन वर्षाचा होता. आम्ही मागणी केली की तो पाच वर्षाचे पाहिजे. त्यामुळे आज नवीन कायद्यामध्ये ती तरतूद अंतर्भूत करण्यात आली. त्यामुळे नवीन कायद्यानुसार आता ग्राहकांना पाच वर्षापर्यंत जर का काही त्याच्यात सदोषता आढळली तर ती बिल्डरच्या खर्चाने करून घेण्याची तरतूद आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे सोसायटी फॉर्मेशन. सोसायटी फॉर्मेशनला मुदत दिलेली नव्हती या कायद्यात, ती आम्ही सुचवली आणि त्यामुळे ह्या नव्या कायद्यानुसार एकदा बिल्डरनी पन्नास टक्केहून अधिक गाळे विकले की त्याच्यानंतर तीन महिन्याच्या आत सोसायटी फॉर्मेशन करण्याचं बंधन आलं. कन्व्हेन्सच्या बाबतीत अशीच तरतूद नव्हती कालमर्यादेची. आमचा आग्रह होता की कालमर्यादा पाहिजे आणि त्यामुळे आता नवीन कायद्यामध्ये बिल्डरनी ऑक्युपेशन सर्टिफिकेट आणल्यापासून तीन महिन्याच्या आत सोसायटीला कन्व्हेन्स देण्याची तरतूदही या नवीन कायद्यात करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे बऱ्याचशा तरतुदी, पण ह्यातल्या ह्या महत्त्वाच्या. आणि आणखी एक महत्त्वाची तरतूद ती म्हणजे बिल्डरला आज जे पन्नास टक्के आधीच्या कायद्यामध्ये असं होतं केंद्राच्या ड्राफ्टमध्ये की बिल्डरनी पन्नास टक्के रक्कम ग्राहकांना मिळालेली ही एस्क्रो अकाउंटमध्ये ठेवायची.
महत्त्वाचे.
आमची मागणी होती सत्तर टक्क्याची. सुदैवाने काँग्रेस पक्षाने देखील त्याला पाठिंबा दिला आणि संसदेत म्हणजे सिलेक्ट कमिटींनी जरी मान्य केली नाही आमची सूचना तरी संसदेत जे बिल परत आलं त्याच्यात ते सत्तर टक्के करण्यात आले. आणि अशा प्रकारे आमच्या बऱ्याचशा मागण्या की ज्या ग्राहकांच्या हिताच्या रक्षणासाठी होत्या त्या या नवीन कायद्यामध्ये मान्य झालेल्या आहेत आणि अंतर्भूत झालेल्या आहेत.
आत्ता बोलताना सर तुम्ही असं म्हणालात की निम्मी मुंबई पुनर्विकासाच्या दिशेने चालली, मग या विधेयकात पुनर्विकासासाठी काय?
पुनर्विकासासाठी दोन्ही तरतुदी आहेत. महा परत महाराष्ट्राच्या कायद्यावर येतं. महाराष्ट्राच्या कायद्यात फक्त पुनर्विकासामधले दोन कॉम्पोनंट्स असतात, एक लक्षात घ्या, एक की जुने रहिवाशी आणि दुसरा जो सेलचा कॉम्पोनंट असतो जिकडे बिल्डर त्या जागा विकतात, तर असे नवीन खरेदी करणारे ग्राहक. महाराष्ट्राच्या कायद्यात फक्त नवीन खरेदी करणाऱ्या ग्राहकांना अंतर्भूत केलं होतं आणि जुन्या रहिवाशांना वगळण्यात आलं होतं. केंद्राचा जो कायदा आहे, केंद्राच्या कायद्यामध्ये जुने रहिवासी असोत किंवा खरेदी करणारे नवीन ग्राहक असो, या दोघांनाही याच्यातनं लाभ मिळणार आहे. आणि दोघांच्याही तक्रारी असतील या बिल्डर विरुद्ध, विकासकाविरुद्ध, तर त्यांना या नवीन रचनेत न्याय मागण्यासाठी किंवा दाद मागण्यासाठी आज वाव आहे.
बर, काही ठिकाणी विकासक मनमानी करताना दिसतात, अगदी सगळेच काही तसं करत नाहीत, पण जी मंडळी मनमानी करतात त्यांना काही आळा बसेल या विधेयकामुळे?
निश्चित, किंबहुना या कायद्याचं उद्दिष्टच ते आहे. एक लक्षात घ्या की ह्या कायद्याद्वारे एक नवीन यंत्रणा निर्माण करण्यात येते आणि ती यंत्रणा म्हणजे कुठली, तर एक नियामक प्राधिकरण याच्यातनं निर्माण करण्यात आलेलं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांधकाम व्यावसायिक, आता भारतात कुठेही त्याचं बांधकाम करताना फक्त पाचशे स्क्वेअर मीटरहून लहान प्लॉट असेल तर त्यांना वगळण्यात आले, पण पाचशे स्क्वेअर मीटरपेक्षा म्हणजे साधारण पाच हजार स्क्वेअर फूटपेक्षा जास्ती गृहनिर्माण प्रकल्प असेल तर अशा वेळेला पहिल्यांदा त्याला नियामक आयोगाची परवानगी लागते, त्याच्याकडे नोंदणी रीतसर करणं आवश्यक. आणि सगळ्यात गंमत म्हणजे ही नोंदणी करताना त्याला त्या गृहनिर्माण प्रकल्पाची जी पहिली पालिकेची किंवा महापालिकेची जी परवानगी घ्यावी लागते, I O D असेल, सी सी असेल, ती घेतल्याशिवाय त्याला मुळात नोंदणीसाठी अर्जच करता येणार नाही. आणि त्याच्याहून सगळ्यात पुढची गंमत म्हणजे की अशी ही नोंदणी मिळेपर्यंत प्राधिकरणाकडनं, नियामक प्राधिकरणाकडनं कुठलाही विकासक ह्याच्या पुढे त्याच्या गृहनिर्माण प्रकल्पाच्या जाहिराती, प्री लॉन्च जाहिराती करू शकणार नाही, त्याचं मार्केटिंग करू शकणार नाही, त्याची विक्री करू शकणार नाही आणि त्याच्याबद्दल एक पैसाही ग्राहकाकडनं घेऊ शकणार नाही. त्यामुळे ग्राहकांना ह्याच्यातनं खूप सुरक्षितता आज आलेली की पूर्वी जसं प्री लॉन्च म्हणून व्हायचं, कुठल्याही परवानग्या नाहीत, पण एक मी जाहिरात टाकली आणि प्री लॉन्च म्हणून लोकांना आकर्षण केलं, स्वप्न दाखवली आणि काही गाजरं दाखवली आणि अशा पद्धतीने पैसा घेतला, परवानगी नाही, जागा त्याच्या ताब्यात नाही, काहीच नाही, आणि अशा प्रकारे पैसे घ्यायचे आणि अशा प्रकारे फसवणूक व्हायची. तर अशा प्रकारची फसवणूक ही निश्चित याच्यापुढे टाळली जाऊ शकते.
शेवटचे दोन प्रश्न सर अजून माझ्याकडे आहेत. बांधकाम व्यवसायात सध्या मंदी आहे, म्हणजे हे सांगण्यासाठी काही तज्ज्ञाची गरज नाही, आपल्याला दिसतंच आहे. ही मंदी दूर व्हायला या विधेयकामुळे काही मदत होईल का हो?
अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने याला निश्चित मदत होईल. कारण का सांगतो की मंदी येते त्याचं एक कारण मागणी आणि पुरवठ्याचं असतं. आज मागणी थोडीशी ठप्प झालेली आहे, आज मार्केटमध्ये पैसा नाही आहे, त्यामुळे ग्राहकही थोडासा धास्तावलेला आहे की बाबा मी आता परत घर खरेदी केली तर मला वेळेवर घर मिळेल की नाही, किंवा जे इन्व्हेस्टमेंटसाठी करतात, गुंतवणुकीसाठी करतात, त्यांना देखील त्यांची गुंतवणूक सेफ आहे की नाही याची एक साशंकता आहे. आता जर का या सबंध रिअल इस्टेट सेक्टरमध्ये या कायद्यामुळे जी पारदर्शकता आणण्याचा उद्देश आहे त्याच्यासाठी ही सगळी मशिनरी आज निर्माण करण्यात आलेली आहे. पारदर्शकता आणि कार्यक्षमता या दोन गोष्टी जर का ह्याच्यातनं आल्या तर त्याच्यातनं या सबंध जो ठप्प झालेला आहे किंवा मंदी आलेली आहे ती दूर होऊन ह्याला एक गती मिळण्याचं काम होणार आहे. विलंब जे अडकलेले रखडलेले प्रोजेक्ट्स आहेत त्यांना एक गतिमानता येईल आणि त्यामुळे याच्यातनं एक विश्वास निर्माण होईल आणि या विश्वासातनं हे मंदीतनं बाहेर येण्यास मदत होईल.
स्वतःचं हक्काचं घर घेण्याचं स्वप्न ज्यांच्या मनात आहे त्यातली बरेच प्रेक्षक ही मुलाखत बघतायत, त्यांच्या मनातला प्रश्न मी सर तुम्हाला विचारणार आहे आणि निरोप देणार आहे. हा कायदा अंमलात केव्हा येईल?
तुम्हाला एक सांगायला मला आनंद वाटतो आता की महाराष्ट्राचा हा कायदा रद्द झाला तरी याच्यातली एक जमेची बाजू अशी की महाराष्ट्राची शासन यंत्रणा ही सगळा हा काय नवीन केंद्राचा कायदा जरी आला तरी ते अंमलात आणण्याची तयारी झालेली आहे. फक्त तो महाराष्ट्राचा कायदा जाणार आणि आता रिअल इस्टेट केंद्राचा कायदा येणार. त्यामुळे जे नियम प्रसृत झाले होते राज्याच्या कायद्याचे त्याच्यात थोड्याफार बदलांनी नवीन नियम प्रसृत करण्यात येतील. आज प्राधिकरणाची जागा देखील तयार आहे असं मी समजतो. प्राधिकरणाचे अध्यक्ष देखील नियोजित झाले होते, नाव जरी अनाऊन्स झालं नव्हतं. त्यामुळे महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे म्हणजे दिलासा देण्याच्या दृष्टीने की माझी खात्री आहे की शासनाने जर का मनावर घेतलं तर येत्या दोन महिन्यात देखील या कायद्याची म्हणजे का कायद्याची अंमलबजावणी सुरू होऊ शकेल आणि देशातलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असू शकेल की हा केंद्राचा रिअल इस्टेट कायदा अंमलात आणणार आणि त्याबद्दल आपल्याला निश्चितच अभिमान वाटायला पाहिजे. फक्त माझ्या माननीय मुख्यमंत्र्यांना एक आव्हान आहे की याचा जरा ही गोष्ट मनावर घ्यावी आणि लवकरात लवकर ग्राहकांना याच्यातनं दिलासा देण्यात यावा.
या सगळ्या मुलाखतीतून शिरीष सर, एक गोष्ट माझ्या लक्षात आली. आता गुढीपाडवा अगदी जवळ आलाय. ज्यांना स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न आहे, पुढच्या गुढीपाडव्याला ही मंडळी स्वतःच्या घरात गुढी उभारतील, हे मात्र या विधेयकांनी नक्की केलं. हे एकंदर तुमच्या बोलण्यातून माझ्या लक्षात आलं. आपण इथे येऊन उपलब्ध वेळात सोप्या पद्धतीने त्याची माहिती दिलीत. मनपूर्वक आभार, धन्यवाद.
नमस्कार.
नव्या गृहनिर्माण कायद्याविषयी ग्राहक पंचायतीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट शिरीष देशपांडे यांच्याशी आपण चर्चा केली. आणि आता पुढच्या बातम्यांकडे. शेतकऱ्यांनी एकाच पिकावर अवलंबून न राहता अनेक पिकं घेण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे त्यांच्या समस्या कमी होऊन त्यांचं जीवन सुकर होईल, असं हेल्पेज इंडियाचे संचालक प्रकाश बोरगावकर यांनी म्हटलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या आत्महत्या केलेल्या पस्तीस शेतकऱ्यांच्या पत्नींना प्रत्येकी पंधरा हजार रुपयांची मदत त्यांच्या हस्ते देण्यात आली, तेव्हा ते बोलत होते. पांढरकवडा इथं झालेल्या या कार्यक्रमाला वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष किशोर तिवारी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आम्हाला मिळालेल्या या मदतीचा उपयोग आमच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी करू, असं या महिलांनी यावेळी स्पष्ट केलं. इजिप्त एअरलाइन्सच्या विमानाचं अपहरण हे दहशतवादी कृत्य नाही, असं एअरलाइन्सच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. अपहरणकर्त्याला अटक करण्यात यश आल्याचं त्यांनी सांगितलं. अलेक्झांड्रियाहून कैरोला निघालेलं हे विमान सायप्रसमधल्या लार्नाका इथं वळवण्यात आलं होतं. स्फोटकांच्या सहाय्यानं हे विमान उडवून देण्याची धमकी त्यानं दिली होती. चार परदेशी नागरिक आणि दोन कर्मचाऱ्यांना ओलीस ठेवत त्यानं इतर छप्पन्न जणांना विमानाबाहेर जाण्याची मुभा दिली होती. सायप्रसमध्ये आश्रय मिळावा अशी त्याची मागणी होती. एक नजर हवामानावर. येत्या छत्तीस तासांमध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस किमान बावीस, नागपूर एक्केचाळीस आणि बावीस, पुणे कमाल अडतीस किमान सतरा, औरंगाबाद अडतीस सतरा, नाशिक अडतीस सोळा, कोल्हापूर कमाल अडतीस किमान तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि एकवीस, सोलापूर एक्केचाळीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल चाळीस किमान एकवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत डिसेंबर दोन हजार दोन ते मार्च दोन हजार तीन दरम्यान झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी दहा जण ठरले दोषी, उद्या होणार शिक्षेची सुनावणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री रवाना होणार अमेरिका, बेल्जियम आणि सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर. गणेश पांडे प्रकरणाची चौकशी करण्याचे विधान परिषदेच्या सभापतींचे आदेश, प्रकरण गेलं महिला आयोगाकडे. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या दोनशे सत्याऐंशी कोटींच्या मालमत्तेवर बँकेनं आणली टाच. पंकज भुजबळ विरोधात आर्थिक गुन्हे शाखेकडून अजामीनपात्र अटक वॉरंट जारी. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी पाकिस्तानचं तपास पथक पठाणकोटमध्ये दाखल. आणि उत्तराखंड विधानसभेत परवापर्यंत बहुमत सिद्ध करण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.